मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सकाळीच मराठा आरक्षणासंदर्भात एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली. महापत्रकार परिषद म्हणून या पत्रकार परिषदेकडे बघण्यात आलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज वर्षा या शासकीय निवासस्थानातून त्यांनी ही पत्रकार परिषद घेतली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. तर दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे काही कारणास्तव या बैठकीला आले नव्हते, ते मुंबई बाहेर असल्याची ही माहिती आहे. मात्र आज मराठा आरक्षणासंदर्भात किंवा या येत्या काळात 20 फेब्रुवारीला जे अधिवेशन होणार आहे मराठा आरक्षणासंदर्भात त्याविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाचं भाष्य केलं आहे. मराठा समाजासाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. कुणबी नोंदी असलेल्यांना या सरकारच्या या कायद्यामध्ये किंवा सरकार जे कायदा आणू पाहत आहे यामध्ये कुणबी नोंदी असलेल्यांना मराठा आरक्षणाचा लाभ मिळणार की नाही असा एक प्रश्न निर्माण झाला होता आणि या आरक्षणाचा लाभ नेमका कुठल्या समाजाला मिळणार किंवा कोणत्या घटकाला मिळणार असा प्रश्न निर्माण झालेला असताना या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलेलं आहे. खरं तर मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं अशी मराठा समाजाची मागणी आहे आणि त्यासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे सुद्धा उपोषण करत आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि मनोज जरांगे यांची प्रकृती खालावलेली असताना आता सरकारनं कुठेतरी ठोस पावलं घ्यावी, पावलं उचलली पाहिजेत अशी एक विनंती सर्व स्तरातून होत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी सुद्धा त्यांनी आपण सरकारची भूमिका ही सकारात्मकच आहे, मराठ्यांना आरक्षण मिळणारच असं पुन्हा एकदा वक्तव्य केलं आहे. तसंच ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का बसणार नाही असा पुनरुच्चार सुद्धा यावेळी मुख्यमंत्र्यांनी केला. तसंच सरकार हे आधीपासूनच सकारात्मक होतं आणि त्यामुळे आंदोलन करण्याची गरज नव्हती असं म्हणत कुठेतरी त्यांनी मनोज जरांगे यांच्या उपोषणाला सुद्धा खडेबोल सुनावल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे यांनी त्यांचं हे उपोषण आता मागे घ्यावं असं पुन्हा एकदा आवाहन सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं आहे. मराठा समाजाचं जे मागासलेपण आहे ते सिद्ध करण्यासाठी खरं तर राज्य सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगाची मागासवर्ग आयोगानं एक सर्वेक्षण केला होता आणि या सर्वेक्षणाचा अहवाल आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सादर केला. तसंच यावेळी मुख्यमंत्र्यांनी या आयोगाचं कौतुक सुद्धा केलं आणि त्यानंतरच ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे.
या अहवालात नेमकं काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मागासवर्ग आयोगाचा हा अहवाल मराठा समाजाच्या बाजूनच असल्याचं बोललं जातंय आणि हा अहवाल आज सरकारसमोर सादर करण्यात आला आणि यानंतर येत्या 20 तारखेला शिंदे सरकार अधिवेशन सुद्धा घेणार आहे, विशेष अधिवेशन घेणार आहे आणि या अधिवेशनात मराठा आरक्षणासंदर्भात महत्त्वाचा कायदा पारित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि तसं संकेत सुद्धा मिळताना पाहायला मिळतात. आणि त्याच पार्श्वभूमीवर आजची जी पत्रकार परिषद होती ती सुद्धा महत्त्वाची मानली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे म्हटलंय त्यानुसार असं बोललं जातंय की हा जो अहवाल आहे किंवा हे जे अधिवेशन आहे यातून कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचीच ही संकेत आहेत किंवा मराठा समाजाला यामुळे मोठा दिलासा मिळू शकतो असं बोललं जातंय आणि या अहवालावर आता योग्य तो निर्णय सरकार घेईल असं सुद्धा असं एक प्रकारचं आश्वासन या राज्य सरकारकडून मराठा समाजाला देण्यात येत आहे. यावेळी मराठा आरक्षणाविषयी स्वतंत्र कायदा केला जाणार असं बोललं जात आहे, अशी चर्चा सध्या या निमित्तानं रंगली आहे. मात्र हा जो मागासवर्ग आयोगानं अहवाल सादर केला आहे या अहवालावर आता राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात सुद्धा चर्चा होणार आहे आणि या चर्चेनंतर येत्या ज्या विशेष अधिवेशन होणार आहे या विशेष अधिवेशनात सुद्धा चर्चा होईल आणि त्यानंतरची पुढची प्रोसेस असेल आणि मग त्यानंतर चर्चा होऊन कायदा पारित केला जाऊ शकतो. या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलेलं आहे. नेमकं मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत, तसंच मनोज जरांगे यांच्या उपोषणावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
आरक्षण आपण देताना जे तुम्ही म्हणाला ते कुणबी दाखल्यांचा विषय, ज्याच्या जुन्या नोंदी कुणबी आहेत 1967 पूर्वीच्या, त्या जुन्या नोंदीचा कायदा आहे पूर्वीचा, आपण काय नवीन केलेला नाही. आणि त्याप्रमाणे जुन्या नोंदी ज्या आहेत त्याचा वेगळा नियम आहे, कायदा आहे. आता हे मराठा आरक्षण जे आहे हे आरक्षण पूर्णपणे ज्यांना कुठल्याही नोंदी नाहीत आणि जे आपण पूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्याप्रमाणे हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता 20 तारखेला विशेष अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर कॅबिनेटमध्ये चर्चा होईल. सरकार एकदम सकारात्मकपणे काम करत आहे. सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट आहे की मराठा समाजाला टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी समाजाला इतर समाजाला धक्का न लागता ते मिळालं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि त्याप्रमाणे ज्या जुन्या कुणबी नोंदी तपासण्याचं काम देखील आंदोलकांच्या मागणीनुसार केलं, जस्टिस शिंदे कमिटी अपॉइंट केली आणि त्याप्रमाणे कुणबी नोंदी देखील सापडल्या, त्यांना प्रमाणपत्रही त्या ठिकाणी देण्याचं काम सुरू केलं होतं. आणि त्यामुळे एक सकारात्मक सरकार असताना आंदोलनाची भूमिका घेणं मला वाटतं उचित नाही आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन.
तर जुन्या कुणबी नोंदी असलेल्यांना मराठा आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही असं सुद्धा एक महत्त्वाचं वाक्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. जुन्या कुणबी नोंदी ज्यांच्या आहेत त्यांना आता या मराठा आरक्षणाचा हा जो लाभ आहे तो घेता येणार नाहीये असं मुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट करण्यात आलं. 1967च्या आधीपासून ज्या जुन्या कुणबी नोंदी असतील त्यांचा एक वेगळा नियम आणि कायदा आहे असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नवं मराठा आरक्षण जे असणार ते कोणत्याही नोंदी नसणाऱ्यांना मिळणार आहे. ज्यांच्या कुठल्याही नोंदी नाही आहेत, कुणबी समाजाला कुठल्या नोंदी नाही आहेत त्यांना आता या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे असं मुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट करण्यात आलंय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण या निमित्तानं मिळणार असल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आणि पुन्हा एकदा त्यांनी सांगितलं की आम्ही मराठा आरक्षणासंदर्भात सकारात्मकच आहोत, हे सरकार सकारात्मकच आहे, सुरुवातीपासूनच हे सरकार सकारात्मक होतं आणि त्यामुळेच मनोज जरांगेंना आता कुठलाही उपोषण करण्याची गरज नव्हती असं सुद्धा यावेळी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. तसंच आता हा जो अहवाल सादर करण्यात आला आहे या अहवालावर चर्चा होणार आहे, मंत्रिमंडळाची कॅबिनेटची एक चर्चा होईल आणि त्यानंतर अधिवेशनात सुद्धा यावर चर्चा होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागणारच हे आरक्षण असेल असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.